Ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमधून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते आहे. खेड दापोली मार्गावरती भीषण अपघात. नारंगी पुलावरती झाला अपघात. प्रवाशांनी भरलेली ॲपे रिक्षा 100 फूट नदीत कोसळली. दैव बलवत्तर म्हणून 8 जण सुखरूप. खेडमधून एक धक्कादायक बातमी सध्या समोर येते आहे. खेड दापोली मार्गावरती नारंगी नदीच्या पुलावरती भीषण अपघात झालेला आहे. खेडहून दापोलीच्या दिशेने प्रवासी भरून निघालेली ॲपे रिक्षा नारंगी पुलाच्या जोड रस्त्यावरून 100 फूट खोल नारंगी नदीपात्रात कोसळलेली आहे. हा अपघात सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडलाय. घटनास्थळाहून मिळालेल्या माहितीनुसार या ॲपे रिक्षामध्ये सर्व परराज्यातील कामगार असल्याची माहिती देखील मिळते. हे कामगार काम आटपून पुन्हा घरी जात असताना हा अपघात झालेला आहे. 100 फूट खोल नदीपात्रात रिक्षा कोसळून देखील दैव बलवत्तर म्हणून कोणीही गंभीर जखमी झालेला नाहीये. या अपघातग्रस्तांमध्ये लहान मुलींचा देखील समावेश आहे. किरकोळ शारीरिक इजा वगळता कोणालाही गंभीर दुखापत झाली नसल्याचं देखील सध्या सांगण्यात येत आहे.